व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण या ठिकाणी आपण आता आहोत. कुंभारवळण या रस्त्याचं मागच्या आठवड्यामध्ये व्हायरल मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून वार्तांकन करण्यात आलं होतं. यामध्ये या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये मोठमोठे दगड प्रशासनाच्या वतीने भरण्यात आले होते. रस्त्याचे डागडुजी करत असताना मोठमोठे खड्डे भरल्याचं वार्तांकन आपण व्हायरल मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले होते. प्रशासनाने या बातमीची दखल घेतली व प्रशासनाने एका आठवड्यामध्येच या ठिकाणी कार्यवाही केली आहे. या ठिकाणी जे मोठमोठे खडे दगड भरले होते त्या ठिकाणी लहान मुरुम टाकून ह्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली आहे. आपण पाहताय की लहान मुरुम टाकून या रस्त्यातील मोठमोठे खडे बाजूला काढलेले आहेत व हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अतिशय मोठमोठे खड्डे व दगड टाकल्यामुळे या ठिकाणी अपघात घडणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र प्रशासनाने या बातमीची दखल घेतली व व्हायरल मराठीच्या या बातमीमुळे हा मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी लहान मुरुम टाकून रस्त्याची डागडुजी करण्यात आली आहे. अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.